कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगाव इथं देशातील सर्वात मोठी श्रीनाथ केसरी बैलगाडी शर्यत एका मोठ्या दुर्दैवी घटनेनं हादरली आहे. शर्यतीचा थरार काही क्षणातच भीती आणि गोंधळात बदलला, कारण उधळलेल्या बैलगाड्यांनी प्रेक्षकांना चिरडत एकाचा जीव घेतलाय तर तब्बल 13 जण जखमी झालेत. कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगाव इथं डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या आयोजनाखाली श्रीनाथ केसरी बैलगाडी शर्यत सुरू होती. काल रात्रीपासून मैदानावर वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेल्या हजारो शौकीनांची प्रचंड गर्दी झाली होती. सकाळी 11च्या सुमारास आदत गटाची शर्यत सुरू झाली. मात्र अचानक 3 ते 4 बैलगाड्या धावपट्टी सोडून बाहेर उधळल्या आणि क्षणातच मैदानावर भीतीचं वातावरण निर्माण झालं. पळापळीत रस्त्याच्या कडेला चहा घेत उभे असलेले अंबाजी शेखू चव्हाण, वयवर्ष 60, राहणार बुदेहाळ सांगोला, यांना उधळलेल्या बैलगाडीनं पाठीमागून जोरदार धडक दिली आहे. या धडकेत ते गंभीर जखमी झाले. घटनास्थळी उपस्थितांनी त्यांना तातडीनं उपजिल्हा रुग्णालयात हलवलं. मात्र प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी मिरज सिव्हिल हॉस्पिटलला नेण्यात आलं. उपचार सुरू असतानाच दुपारी 12:30च्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला. या घटनेत जवळपास 13 शौकीन जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मृत अंबाजी चव्हाण हे जनावरे पाळण्याचा व्यवसाय करत होते. त्यांच्या पश्चात पत्नी आणि मुलगा असा परिवार आहे. त्यांच्या मृत्यूची बातमी बुदेहाळ गावात पोहोचताच संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. अंबाजी चव्हाण हे मित्र तानाजी करांडे यांच्यासोबत शर्यत पाहण्यासाठी आले होते. मात्र त्यांचं हे आगमन शेवटचं ठरलंय. बोरगाव येथील या बैलगाडी शर्यतीला देशातील सर्वात मोठी अशी ओळख आहे, पण आजच्या घटनेनं या शर्यतीला दुर्दैवी गालबोट लागलंय. प्रशासनानं या अपघाताची चौकशी सुरू केली असून जखमींवर उपचार सुरू आहेत. एक आनंदाचा दिवस काही क्षणात शोकांतिका ठरल्याचं चित्र सांगोला तालुक्यातील बुदेहाळ गावामध्ये पाहायला मिळाला. याकडे पोलीस प्रशासन काय कारवाई करणार, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.